आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळच्या प्रभारी नगराध्यक्षपदी बद्रुद्दीन शिरोळकर यांची तिसऱ्यांदा निवड. सर्वाधिक वेळा नगराध्यक्ष म्हणून बद्रुद्दीन शिरोळकर यांचे नाव. कवठेमहांकाळच्या प्रभारी नगराध्यक्षपदी बद्रुद्दीन शिरोळकर यांची तिसऱ्यांदा निवड झालेली आहे. प्रभारी नगराध्यक्ष होण्याचा बहुमान बद्रुद्दीन शिरोळकर यांना पुन्हा प्राप्त झाला आहे. नगराध्यक्ष अजित माने यांच्या राजीनाम्यानंतर शुक्रवारी त्यांची प्रभारी नगराध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. कवठे महांकाळचे प्रभारी नगराध्यक्ष म्हणून बद्रुद्दीन शिरोळकर यांना तिसऱ्यांदा संधी प्राप्त झाली आहे. यापूर्वी नगराध्यक्षा सौ अश्विनी महेश पाटील यांनी राजीनामा दिल्यानंतर बद्रुद्दीन शिरोळकर यांना नगराध्यक्ष पदाची संधी मिळाली होती. त्यानंतर सौ सिंधुताई शिवाजी गावडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर उपनगराध्यक्ष बद्रुद्दीन शिरोळकर यांना त्यावेळी देखील संधी मिळाली. काही दिवसांपूर्वी नगराध्यक्ष अजित माने यांनी आपला पदाचा राजीनामा दिल्यानंतर शुक्रवारी उपनगराध्यक्ष बद्रुद्दीन शिरोळकर यांची पुन्हा तिसऱ्यांदा प्रभारी नगराध्यक्ष म्हणून निवड झाली. नगराध्यक्ष म्हणून सर्वाधिक वेळा पद भोगणारे म्हणून बद्रुद्दीन शिरोळकर ठरले आहेत. या पुढच्या काळात दर 3 महिन्यानंतर बद्रुद्दीन शिरोळकर प्रभारी नगराध्यक्ष होतील अशी चर्चा शहरात सुरू आहे. प्रत्येक नगरसेवकाला नगराध्यक्ष पदाची संधी मिळणार असल्याने राजीनामा दिल्यानंतर शिरोळकर हे परत परत प्रभारी नगराध्यक्ष होतील. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक kunalkothavale, KK Marathi news network.